टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हां, कोण बोलतोय?
बंटी बोलतो.
पूर्ण नाव? हॅलो, बंटी देडे का?
बंटी देडे.
बरं, कुठून बोलतोय तू?
हां, मी नळदुर्गमधून बोलतो.
प्रॉपर नळदुर्गचा आहे. आता कुठे आहे तू?
सध्या पुण्याला आहे.
पुण्याला. बरं, काय अडचण आहे?
काय ना, माझी पेमेंट थोडीशी अडकवलेली बँगलोरला, बासष्ट हजार होते. मग त्यानं म्हणते देतो देतो म्हणतो, खेळवतो नुसतं.
बेंगलोरला?
त्याच्या भावाला बोलायला गेलं की त्यानं काय म्हणते, जा देत ना पेमेंट, तुला काय करायचं कर, मी आणले तू, मी पेमेंट काढून देतो तुला, जा तुला काय करायचं कर म्हणते त्यानं.
तर मग कोण मराठी माणूस आहे का तिकडचे? बेंगलोर बेंगलोर बेंगलोर
प्रॉपर त्यानं उस्मानाबादचा, पवनेर म्हणून गाव आहे त्याचं.
धाराशिवचं आहे.
हां, धाराशिवचं.
मग तिथं काय करतोय तू?
तिथं पेंटिंग बिझनेस आहे ना त्याचं तिकडे.
पेंटिंग बिझनेस आहे का? अं, काय कॉन्टॅक्ट आहे का तिथे का?
कॉन्टॅक्ट आहे माझ्याकडे त्याचं.
आणि कॉन्ट्रॅक्ट घेते का म्हणलं तसं त्याने ते?
हां, कॉन्टॅक्ट घेते. हां, कॉन्टॅक्ट.
कॉन्ट्रॅक्ट घेते का?
हां
बरं, कशाचे? बिल्डिंगचे का?
हां, बिल्डिंग मग ते
कशाचं काय काय काम नाही का तिथं काय काम केलं तू?
पेंटिंग, वॉटरप्रूफिंग पेंटिंग.
अच्छा, तू करतोय का?
हां, मी करतो.
तुझे माणसं आहेत का तू एकटं करतो तसं?
नाही, मी एकटा. म्हणजे थोडक्यात माझं ते मालकाचा भाऊ आहे ना, ते भाचा लागते मला.
हां, बरं
मग त्यानं म्हणलं अशाची पेमेंट आहे, ये इकडं राहते ना, असं तसं म्हणला, पेमेंट तुझी महिन्याची पेमेंट. मी म्हणलो तुझी पेमेंट जिम्मेदारी असते तर येतो तुझ्या विश्वासावर. त्यांना बाई ये. हा म्हणलं, महिन्याला पेमेंट करायला गेलं की आज उद्या आज उद्या खेळवते, उद्या देतो परवा देतो करतो, आज उद्या करतो, म्हणत म्हणत आठ महिने झाले. मग पेमेंट सगळं मी म्हणलो माझ्या घरात कार्यक्रम आहे, आता तर पेमेंट द्या, दिलं नाही असं नाही,
बर.
देतो देतो म्हणते. मग कटाळून कटाळून मग मी शेवटी आता गावाकडं आलो.
गावाकडं ते पेमेंट किती दिवसाची पेमेंट तिथे?
आठ महिन्याचे.
आठ महिन्याची पेमेंट. महिन्याला पेमेंट किती?
महिन्याला पेमेंट अठरा हजार पडते.
महिन्याला अठरा हजार म्हणल्यावर मग अं, आठ महिन्याची पेमेंट जास्त होते ना, मग पासष्ट हजार कसं काय?
नाही नाही, मी त्याच्यामध्ये हजार दीड हजार म्हणजे ते मालक देत होता आम्हाला. जास्त मागायला गेले की हजार रुपये दीड हजार रुपये असं देत होता आम्हाला.
अच्छा, उचल वगैरे घेत होतं का?
हां, मी हा जर रविवार सुट्टी राहिल्यावर.
मालक कुठला आहे म्हणलं तू?
पवनेर पवनेर धाराशिवचं.
धाराशिवचं. नाव का त्याचं?
त्याचं मॅथ्यू आटगळे नाव आहे त्याचं. त्याला असं
मॅथ्यू ॲटगळे. म्हणजे काय आपलं महाराष्ट्र नाही का तिकडे बेंगलोरचं आहे?
महाराष्ट्र बँगलोरचं नाही, इकडलं आपलं उस्मानाबादचा धाराशिवचा.
अच्छा, बरं. नाव काय म्हणलं पूर्ण?
मॅथ्यू आटगळे.
मॅथ्यू ॲटगळे.
हां, आटगळे.
आटगळे. मग पेमेंट का बरं नको मग दे- देण्यात नकार करत असं वेळेत काढताय?
ते काय म्हणते, देतोच म्हणते, माझी बिल अडकली, हे अडकली. शेठ म्हणलं तुमच्या माणसाची कंडिशन एक महिना दोन महिने चार महिने राहते म्हणलं, आठ आठ महिने राहते का आमच्या बी घरात काय काय कंडिशन आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो म्हणलं कामाला. त्याच्या बादशाला बोलायला गेलं की त्यानं काय म्हणते, मी मालक नाही त्याच्याकडचं. मग पहिलेच बोलत होतो बाबा अशा असा प्रॉब्लेम, कशाला आलो असतो कामाला, पुण्यालाच केलं असतं म्हणलं काम त्याला.
भाच्याने काय म्हणून नेलं तुला?
हा, पेमेंट केलं रा सगळे तुला देतो, टेन्शन घेऊन पेमेंटचं, इथं राहते ना असं तसं म्हणला. तुला पेमेंट तुझी पेमेंट मी जिम्मेदारी घेतो म्हणलं, अख्खी पेमेंटची म्हणलं.
म्हणजे तू त्याच्या आ, त्याच्या भाच्याच्या परिचयावर गेला होता का तू?
हां, त्याच्या विश्वासावर गेलो मी.
बरं, भाच्याचं नाव काय?
काय म्हणलो?
त्याच्या भाच्याचं नाव काय?
त्याचं नाव चत्रसिंग आटगळे.
बरं, ह्याच्या परिचयावरती गेलता कामाला?
हां, त्याच्या विश्वासावर गेलो तुम्ही.
बरं, ह्याला म्हणलं काय म्हणते त्यानं आता? ह्याच्या भाच्यावर बोलल्यावर काय म्हणतो भाच्याला?
हॅलो.
अरे ह्याचा भाचा काय म्हणतोय म्हणलं ते भाचा ते याचं.
त्याच्या त्याच्या भाच्याला गेला, त्यानं काय म्हणते, जा पेमेंट देत ना तुला, काय करायचं कर.
का बरं?
काय म्हणत काय त्यांचं काय नाही म्हण.
मग काय चुकी काय चुकीचं काम केलंय का तिथे तू?
मी चुकीचं काय ना, तुम्हाला खरं सांगतो, माझ्याकडून चुकी काय झाली आहे, मला पेमेंट जेवायला पैसे देत नव्हता आणि मी कटाळून कटाळून माझ्या घरात कार्यक्रम होता, पैसे मला म्हणते गावाला पैसे मागायला गेले की त्यानं म्हणते घरून घे, घरून तू जा गावाला जा म्हणते डायरेक्ट मालक. माझी चुकी फक्त एवढीच आहे साहेब, तुम्हाला सांगतो, फक्त भांडे आणि ते गॅस शिकलो, गावाला पैसे नव्हते, आला जेवायला पैसे नव्हते, दुसरं काय चुकी नाही माझी.
हम्म. मग तू न सांगता तिथून काम सोडून आलाय का?
मी त्याला असं बोलून आलो, मी गावाला जायचं मला, मला पैसे द्या म्हणलो, त्यानं काय म्हणते तू गावाकडनं पैसे मागव, तू गावाला जा म्हणते. मला टेन्शन आलं, मग मी भांडे आणि ते गॅस विकलो, मग त्या एवढ्या पैशात मी पुण्याला आलो, मग इथं आलो काम केलं.
बर
मग
बर.
त्याचा नंबर तुम्हाला सेंड करू व्हॉट्सअपला, ते बादशाचा बेन त्याचा मालकाचा.
नुसता म्हणजे तुला टाळाटाळ करायला म्हणून,
काय म्हणलो भाऊ?
नुसता टाळाटाळ करतात म्हणून सांग.
हां, नुसतं टाळटाळ करते.
बर, किती पासष्ट हजार पेमेंट आहे का?
बासष्ट बासष्ट
बासष्ट का सिक्स्टी टू का sixty five?
Sixty two.
Sixty two, बासष्ट हजार रुपये का?
हां,
आता कुठे ते भातचा पण त्याचा भातचा पण ते मालक कुठे आहे?
ती बँगलोरमध्ये येते, सिंगसंद्रा बँगलोर, बँगलोरला येते.
हा, ते काम चालूच आहे ते,
हां, काम कामावर येते.
त्यांचं काम चालू आहे आता. मग तू कुठे काम करतो तू?
मी इकडे बाणेरला काम करतो पुण्यात.
तिथलं काम कंटाळून सोडून इकडे करतो का?
हां, तिकडं काम सोडून इकडे करतो. पेमेंट देणार मग आता काय करू, आता अडचण असले आठ महिने दहा हजार मागायला गेले की देतो देतो म्हणते, महिना दीड महिना कळत देतच नाही पैसे, नुसतं कार्डावर मारते नुसते तेवढे दहा हजार रुपये.
बरोबर.
त्याच्या बाचा तर माझा फोन उचलत नाही डायरेक्ट.
हं. तुला एक कल किती वर्षाचा अनुभव आहे याच्यामध्ये तुला?
आता अनुभव मी तुम्हाला खोटं बोलत नाही, एक वर्ष झालं तिथं काम करतो मी,
किती
वर्ष त्या मालकापाशी.
वर्ष झालं काम करतोय, मग अचानकच कसं काय एवढं ह्या ह्या
नाही नाही, मी शेवटी काय दोन तीन महिने काम केलं, मग गावाला आलो. मग त्याने परत मला बोलवलं, तुला पैसे पाठवतो म्हणला, गावाला दोन हजार पाठवला. मग मी जाऊ का नको जाऊ का नको म्हणून परत म्हणलं, मग त्याचा परत फोन आला, येणार का नाही पैसे देऊन टाक म्हणलं. मग ये मला काय सांगू नको कामाला पोरं नाही असं तसं मला म्हणला. मग येतो बाबा म्हणलं, आता पेमेंट केलं तर तुझ्या विश्वासावर येतो म्हणलं, ते म्हणलं पेमेंट.
हं. बर, मग आता काय म्हणतोय?
आता फोनच उचलत नाही ते. ते माल हां ते मालक बी उचलत नाही, उचल उचलते फोन ती बी दोन तीन पाच सहा कॉल केल्यावर म्हणते देतो थांब मी कामात आहे मीटिंगमध्ये असं तसं म्हणते.
फोनच उचलत नाही. बर.
आणि त्याच्या भाच्याला फोन आला, ती तर का फोन उचलत नाही माझं ते.
तू फक्त चुकीचं काय केलंय की फक्त त्यांना न सांगता निघून आले तिथून, बरोबर?
हां, त्यांना बोललो होतो मी ह्या तारखेला जाणार आहे मंगळवारी, मला पैसे पाहिजे. त्यानं फोन उचलला नाही काय, मंगळवारी तर फोन उचलला नाही. देतो आज देतो, एक मिनिटात पैसे पाठवतो म्हणला, एक मिनिटं बी गेला. पाच वाजेपर्यंत एक दिवस बघितलं, बुध बुधवारी आलो मी गावाला, भांडे सगळे विकून ते गॅस बिस टेन्शन आलं.
म्हणजे तू स्वतः हाताने करून खात होता तिथं का?
मग हाताने बिताने सगळं खात करून.
अच्छा. हम्म, हम्म.
मग तुम्हाला फोन लावा म्हणलं तुमचं मी.
नळदूर तू एकटंच एक तू काय एकटंच होतो का तिथं? को को- किती जण होतो तुम्ही तिथं?
तिथं बिहारी पोर आहे ती एक, अजून एक उस्मानाबादचं पोरगा आहे तिथं, म्हणजे दोघं जण राहत होतो टोटल रूममध्ये. रूम तर मालकाची होती.
एवढं कष्ट मग एवढं कष्ट करता आणि ते असं काय येड्यासारखं मग यांचं?
काय देतो देतो म्हणते ते. माझे माझे एकट्याचे नाही साहेब, दोघा तिघाचे फसवले बिहारीचे पैसे, बासष्ट तीस कोणाचे पस्तीस वीस असं.
मग ते बिहारी लोक काय करणार, कंटाळून सोडून जातात.
मग ती कंटाळून सोडून ती काय गॅस एक भांडी एक गावाला जातात दुसरीकडे कामाला असं कर.
बिहारी लोक काय करतात, कंटाळून सोडून जातात म्हणलो, काय करत नाहीत.
हां,
बिहारी लोकच काय नसतं, कंटाळून सोडून जात असतात ते.
तुम्हाला लावा म्हणलं फोन आता, म्हणलं तुमचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर.
हम्म, हम्म. तू काय कर, हम्म, त्या मा- तुझ्या त्याचा मा- तुझे मालक ते न- मा- पैसे देणार आहे. हा, मालकालाच बोलू ना, भाच्याला कशाला बोलायचं?
मालकाला फोन लावले की ते मालक दिवशी म्हणला मला तुला कोण आणले कामाला, तू त्याच्याकडे जा. त्याच्या ते माल
नाही नाही नाही, कोण आणलंय कामाला म्हणलं ते टाळाटाळ मुद्दाम करत असेल, ते येड्यात काढायचं काम करत असेल तुला.
मग त्या भाच्याकडे गेले की त्याने काय म्हणते, मी मालक आहे का, तिकडे जा. मग तिकडं मग आता मागा कोणाला पैसे, मग कंटाळा
मग तेच ना, मग काम कुठं केलंय तिथलं प्रूफ दे, तिथलं प्रूफ असेल ना तुझ्याकडे, तिथं कशाला वांदा करायचं तिकडे जाऊन? ते भाच्याचं काय संबंध, भाचा फक्त काम लावलंय तुला, बरोबर?
लावले कामाला, मग ती भाचा बी खेळवते ना, ते फोन बी उचलत नाही. असंही म्हणत नाही बाबा तुला
बरं बोलतो ना मी ह्याला ह्याला जे मालक आहे त्याला बोलतो, बरोबर का? कसं बोलायचं त्याला, काम त्या ठिकाणी केलंय, पेमेंट
नाही त्याच्या घरापासून लोकेशन बी असेल मग.
ठीक आहे, काय टेन्शन नको घेऊ. त्याचा नंबर पाठव त्या मालकाचा, जे नाम का काम केलं तिथे तू. काय आहे त्यांच्या एजन्सीचं नाव काय त्यांच्या?
हा पाठव. त्याचं तर इंग्लिशमध्ये नाव काय तरी वेगळं, म्हणजे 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 थोडक्यात आपलं मातंग समाज आहे ते, पण तर मग दुसरं शिकवायला त्याचं नाव वेगळंच आहे, मला ते इंग्लिशमध्ये टाकलं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. काय करा ऐकून घे, नंबर पाठवतो मालकाचा पण पाठव, त्याच्या भाच्याचा पण पाठव.
हां. आणि ते कसं ते दोघं बी खेळ करते साहेब, असं पैसे मागायला गेले की दोघं एकमेकाला खेळत बस.
पाठव पाठव, बघतो मी, लावतो त्यांना चांगलं.
भाऊ बोलू तुम्हाला
हां.
काय चार्ज बिर्ज काय?
हॅलो,
हॅलो.
मॅथ्यू ॲडगळे बोलतोय का?
हं.
सचिन भाई पवार बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
कुठनं?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
धाराशिव. बोला ना.
तुम्ही पण धाराशिवचेच आहे ना?
हं.
ते माझ्याकडे कंप्लीट आले ते बंटी डेडीची. काय विषय त्या मुलाची पेमेंटचा विषय म्हणे तुमच्याकडे?
मला दहा मिनटं कॉल करतो मी.
हां,
कॉल करतो मला.
बर, कधी?
काम कामात आहे दहा मिनटं.
बर बर.
कस्टमर बरोबर आहे, दहा मिनिट मला कॉल कर.
एक दोन मिनिट द्या सर मला, मी पण मीटिंगमध्ये दुसऱ्या. हॅलो,
मी मी संपवतो संपवतो बाहेर येतो मी.
ते मुलगा खूप रडू रडून फोन करतोय, त्यांचं काय विषय ते मिटवा त्यांचं. हां
बोलतो बोलतो.
हो, त्यांचा विषय काय ते मिटवा, पेमेंट देऊन टाका त्यांचं. ठीक आहे. हॅलो हॅलो, हां बोला ना, काय त्यांना पेमेंट द्यायचं ते मुलाचं?
ऐकतो ऐकतो. हां, काय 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 झालं? काय काय म्हणलं? मी तर पेमेंट देणार आहे. तू काय म्हणतोय?
बंटी येडे, त्या मुलाचे पेमेंट न द्यायचं कारण काय म्हणतोय मी?
देत दे देत नाही. हां, पेमेंट झालं नाही मग अडक पेमेंट अडकलं माझं. माझं कुठं पेमेंट आठ दहा दिवस लागतील अजून.
कधी देणार त्यांचे पेमेंट सर? आठ दिवसात म्हणजे किती एक तारीख?
आठ दहा दिवस लागतील मला. त्यांना पंधराच्या पुढे मला माझं बिल होणार आहे.
तारीख, डेट डेट डेट
पंधराच्या पुढे होणार आहे बिल माझं.
नाही सर, तारीख म्हणतोय, तारीख किती तारखेला पेमेंट आहे त्या मुलाचं?
पंधराच्या पंधराच्या पुढे होणार आहे बिल, पंधराच्या पुढे. ते मार्च नाही आहे ना, त्या बिल थोडं अडकलं आहे.
पुढच्या महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात पंधरा तारखेच्या पुढे.
हां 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 हां
आता मुलगा तो काम करून किती दिवस झाला तुमच्यापाशी?
हां काम जे केलेलं आहे पैसे पण घेतलेलं नाही त्यांना.
तो मुलगा तुमच्यापाशी काम करून किती दिवस झाला?
जा जाऊन त्यांना आठ दिवस झाले, आठ दहा दिवस झाले.
हो, बासष्ट हजार रुपये काय तर द्यायचं म्हणतात तो मुलगा.
नाही नाही नाही, कोण एवढं कोण म्हणलं? त्यापेक्षा हिशोब केला मी.
किती आहे पेमेंट त्याची?
कसं बसा ठेवलं म्हणतो ना, त्या त्याला लिहून दिलं त्यापेक्षा मी कार्डमध्ये लिहून दिलं.
बरं, लिहून दिलेले आहेत ना तुमच्याकडे? तुमच्याकडे असेल ना पूर्ण अटेंडन्स?
हां, मी आहे मग बघतो, मी चेक करतो कार्डमध्ये.
हो ठीक आहे, चालेल. त्या मुलाची काय ते विषय मिटून टाका त्यांचं, देऊन टाका त्यांचं. ठीक आहे.
कोण तर थांबून ठेवू असं काय संघटनेत जा, हे जा, ते जा, काय मला कळत नाही त्याला.
काय काय
मी काल यायला तासभर बोललो मी, असं असं झालं मावशी म्हणली ते पाहुण्याचं संबंध आहे.
मी काय म्हणतोय आडगळे साहेब, आडगळे साहेब, काय ते विषय मुलाचा मिटून टाका म्हणतोय मी.
हां हां बोला. नाही, मी काय फोन अडवून नाही त्याला पेमेंट देत नाही म्हणून सांगितलं नाही त्याला मी.
ओके ओके, चालेल, देऊन टाका पेमेंट त्यांचं.
हां, नाही, तुम्ही माझं तुमचं नाव समजत नाही मला.
ठीक आहे. काय काय
तुमचं नाव काय म्हणलं?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप,
कुठं कुठून?
धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि मी तुळजापूरून बोलतोय, पूर्ण भारतभर काम करतोय.
हां हां हां
हां, बेंगलोरमध्ये पण पोरं आहेत, ज्या लोकेशनवरती तुम्ही काम करताय.
बेंगलोर कुठं?
हां,
बेंगलोर कुठं?
बेंगलोरमध्ये पण पोरं आहेत म्हणलं, पूर्ण भारतभरात चालू आहे आपली संघटना आहे.
हां का, छान छान. त्यांनी भेटायला लावायचं आल्यावर त्यांना.
हो, सामाजिक काम करत असतो. तो मुलगा आज आठ दिवसापासून फोन करतोय.
हे तुला कसं सांगू मी, माझं कोणून काय बोलायचं नाही. ते मला मी मार्केटमध्ये फिरणारा माणूस आहे, मला माहीत आहे कसं ठेवायचं, कोणाचे ठेवायचे, काय काय द्यायचं नाही द्यायचं.
हां हां हां,
माझं कसं मेंढेशन नाही तिथं पैसे ठेवून घेणं अगं हे करणं.
बर बर बर, हां चालेल, काय हरकत नाही.
तिथे काळजी करू नका.
काय पेमेंट तुम
कधी आले कधी आले बँगलोरला मला फोन करायचं.
त्याच्या काही?
आल्यावर कधी बँगलोरला फोन करा म्हणलं.
हो, आवर्जून आवर्जून आवर्जून.
तुम्ही भेटा
चालेल, काय ते विषय मिटून टाका सर त्यांचं. ओके
ते तुझं फोन काय ते ठेवायचं करत चाललं माझं.
ओके ओके ओके, हां. हॅलो,
बोला बोला.
माझं बोलणं झालं त्याच्यासोबत, त्या माणसासोबत आडोळे.
हां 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 आठगळे. हां
त्यानं म्हणते की पंधरा दिवसात माझं पेमेंट होणार आहे.
हां हां हां
पेमेंट निघाले म्हणून सांगितलं त्यानं.
देतो म्हणताय ते.
हॅलो.
पंधरा दिवसात पेमेंट निघणार आहे म्हणण्याचं.
हां हां.
हां, पंधरा दिवसात काय ते देऊन टाकतो म्हणून सांगितलं त्यांनी. आठ दिवस झालं म्हणतो तुला देऊन तिथून काम सोडून.
बरं बरं. आठ दिवस कुठलं, दहा का दहा का नऊ दिवस झालं मला येऊन.
काय
दहा का नऊ दिवस झालं मला येऊन इकडं.
आता बोललोय त्यांना, आठ दिवस झाले म्हणून काम सोडून त्यांना सांगायला.
नाही नाही, मला इथं येऊनच आता तुम्हाला सांगतो दुसरा आठवडा झाला पण ना, त्याच्या सात आणि आठ नऊ दिवस झाले.
हां.
हम्म. येत ना म्हणताना मग तुम्हाला लावलो फोन त्या दिवशी, मग तुम्ही बि बिझी होते जरा, कोर्टात तुमचं काम होतं म्हणून नंतर बोला मग.
बरं बरं, बोललोय मी त्यांना आठ दिवसात होऊन जाईल म्हणून सांगायला त्यांनी पेमेंट देतो म्हणून सांगायला त्यांनी.
आठ दिवसात का? बरं. नाही तर तसंच वाढवते दिवस, पंधरा दिवस आठ दिवस म्हणते ते.
दोन आठ ते पंधरा दिवस होते म्हणते, पंधरा दिवसात होते म्हणते पेमेंट सांगायला मला.
ते असं दिवस वाढवते भाऊ.
बघू ना, नाही दिलं मी आहे ना.